नमस्कार सर्व मैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे जे नवीन शिकणाऱ्यांसाठी sabudana khichdi, एकदम मऊसूत आणि एकदम मोकळी अशी sabudana khichdi मी आज बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. साबुदाण्याची खिचडीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी ते साहित्य काय काय घेतलेले आहे ते बघूया. इथे मी घेतलेलं आहे एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाणे, छोटे छोटे 3 बटाटे, त्यानंतर 5 ते 6 मिरच्या आणि चवीनुसार मीठ. तर इथे सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे मी 2 माणसांसाठी साबुदाणा बनवत आहे. त्यानंतर मी इथे मिरची बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. कापून घेतली तरी चालते मिरची, पण मी बारीक करून घेणार आहे. त्यानंतर मी मिरचीमध्येच अर्ध मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. नंतर साबुदाण्यामध्ये पण मीठ टाकू शकतात. मस्त बारीक असे तुकडे करून घेणार आहे मी बटाट्याचे. इथे माझे सर्व बटाटे कापून झालेले आहे. त्यानंतर मी कढई ठेवणार आहे गॅसवरती. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये उपवासाचं तेल मी बाजूला काढून ठेवलेलं होतं, ते तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण हिरवी मिरची वाटून घेतलेली होती मिक्सरमध्ये, तर तीही मस्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायची. हे बघा, मिरची मस्त अशी लाल होईपर्यंत परतवून झालेली आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट पण मस्त परतवून घ्यायचं मिरचीमध्ये, खूप छान अशी चव लागते आणि साबुदाणा मोकळा मोकळा होतो. इथे शेंगदाणेही मस्त छान असे परतवून झालेले आहेत. त्यामध्ये टाकणार आहे मी आपले उकडलेले बटाटे, तेही शेंगदाण्याच्या कूटमध्ये परतवून घ्यायचे, म्हणजे तेही मोकळे होऊन जातात.
इथे बटाटे छान असे परतवून झालेले आहेत. त्यानंतर साबुदाणा मी याच्यामध्ये टाकून घेते आणि साबुदाणाही मस्त परतवून घेते. खूप छान असा मोकळा मोकळा साबुदाणा होतो. मिरचीत तर मीठ घेतलेलंच होतं आपण, पण मग थोडा अंदाजानुसार वरतून पण थोडे टाकले तरी चालेल, नाही टाकले तरी चालेल. व्यवस्थित बटाटे, शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं. हे बघा, इथं झाकण ठेवलेलं होतं मी, आतमध्ये मध्ये हलवत राहायचा साबुदाणा. तर इथे अजून थोडी त्याला कसर आहे, त्यासाठी मी परत त्याच्यावरती थोडे झाकण ठेवून देणार आहे थोडा वेळ. तर इथे आपला असा छान असा साबुदाणा परतवून झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि खूप छान अशी चव पण लागणार आहे त्याची. तर तुम्ही असाच साबुदाणा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.